खरं तर kolhapur महानगरपालिकेमध्ये वहिनी पहिल्यांदाच भाजपाचा महापौर होतोय आणि एकंदरीत एवढ इतक्या राजकीय प्रवासामध्ये जे जे काही संघर्ष भाजप भारतीय जनता पक्षाने आतापर्यंत kolhapur जिल्ह्यामध्ये महानगरपालिकेच्या ज्यातून कुठं दुष्काळ संपताना वाटतोय?
अ, हो, मला वाटतं की अ, kolhapurच्या इतिहासात आज भारतीय जनता पार्टीचा महापौर होतोय आणि त्यातल्या त्यात आमचा आनंद जास्त द्विगुणित होतोय कारण तो दक्षिणचा आहे. आणि अ, निश्चितच अ, चंद्रकांत दादा असतील, धनंजय महाडिक साहेब असतील, आमदार अमल महाडिक साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारखे सगळे आम्ही बी जे पीचे कार्यकर्ते इथे काम करतो आणि अ, त्यांना सगळ्यांना प्रशासकीय अनुभव चांगला आहे, त्यामुळं रुपाराणी निकमांना सुद्धा मागे नगरसेविका असण्याचा अनुभव आहे, त्यामुळे त्या निश्चित चांगलं काम करतील.
खरं या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाने महिला ताकद दाखवली, सातत्याने टीका होत होती, म्हणजे विधानसभेमध्ये महिलांना कुठं प्रतिनिधित्व मिळत नाही भारतीय जनता पक्षामध्ये आणि त्यावेळेस टीका झाली होती. आता kolhapurच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निवडणुकीच्या निमित्ताने ओबीसी सर्वसाधारण पुरुष असताना एका महिलाला संधी मिळाली, काय नांदी समजायची बाब?
हे सर्वानुमते ठरलेलं आहे. एक तर सिनियॉरिटीच्या हिशोबाने रुपाताईंचा अनुभव सगळ्यांच्यापेक्षा बघता जास्त होता, म्हणजे ओबीसी गटामध्ये आम्ही बघितलं तर, आणि ओबीसीमध्ये आमच्याकडे चार पाच नावं होती, ते बाकीच्या सगळ्यांनी रुपाराणी निकम यांचंच नाव सुचवलं, त्याच्यामुळे त्यांचं नाव फायनल झालं. असं नव्हतं की आम्ही पुरुषांची नावं घेतली नव्हती, पण सगळ्यांच्या मते म्हणजे इवन त्यांनी सुद्धा हेच दर्शवलं की आमची ही फर्स्ट टर्म आहे, रुपाताईंना जास्त अनुभव आहे, तर सिनियॉरिटीच्या हिशोबाने आम्ही त्यांचं नाव दिलं.
आता महानगरपालिका झाली, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत, त्याच्यानंतर गोकुळ आहे. गोकुळमध्ये आपलं प्रतिनिधित्व, आपले जे संघर्ष आहे सा ते डिबेंचरच्या निमित्ताने शेत सदस्यांच्या निमित्ताने समोर आला होता. जिल्हा परिषदमध्ये काय वातावरण असेल, काय हेडलाईन असेल नऊ तारखेची?
जिल्हा परिषदेचं वातावरण खूप चांगलं आहे. आम्ही आता गेले आठ दिवस पूर्ण जिल्हाभर प्रचार दौरे करतोय आणि लोकांचा विश्वास आहे भारतीय जनता पार्टीवरती, कारण भारतीय जनता पार्टीने फक्त आश्वासनं दिलेली नाही आहेत, ती आश्वासनं सत्यात उतरवली सुद्धा आहेत आणि जी काही अजून आपली कामं राहिलेली आहेत ती लोकांना आशा आहे की येणारा जिल्हा परिषद सदस्य म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांना अपेक्षा आहेत आणि खूप विश्वास आहे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद सदस्य निवडून आले तर उर्वरित कामं करतील. त्यामुळे निश्चित भारतीय जनता पार्टीचे आणि किंबहुना आमच्या सगळ्या Mahayutiचे जास्तीत जास्त सदस्य निवडून येतील हा मला ठाम विश्वास आहे.
गोकुळचं सांगा, गोकुळमध्ये काय?
गोकुळ अभी दूर आहे, <laughs> त्या त्या वेळेस बघू. Thank you.
ठीक आहे, ठीक आहे.